Hi friends, welcome my YouTube channel. कशा आहात मित्रांनो? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आज माझ्या नवीन नवीन स्पेशल अशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आम्हाला बनवायचे आहे एवढा असा टोप भरून आमटी. तर आता सध्या काय काय तयारी चालू आहे तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर बघू शकता, इकडे घेतला आहे खोबरं आणि लसूण बारीक करून, इकडे थोडेसे शेंगदाणे भाजून बारीक केले आहे. आणि टोप आता घासून काढायचा आहे थोडासा मला. आणि तिकडे कुकरमध्ये मसूरची डाळ शिजवत टाकलेली आहे. आणि इकडे टाकला आहे आमसूल भिजवत ह्या टोप छोट्या अशा टोपामध्ये. तर चला पुढची प्रोसेस दाखवते आता.
हा, नाही, डब्यात भरली.
तर बघू शकता, इकडे घेतलाय आमटीसाठी मसाला काढून. काय काय मसाला आहे काका याच्यामध्ये? इथं धना पावडर आहे ना,
कांदा लसूण मसाला मसाला
संडे मसाला दाखव ना कोणता कोणता इकडे ना.
हं, हे बघ. हं.
इकडे ठेवले आहेत मसाल्याच्या पुड्या. एवढे मसाले टाकले आहेत. हा आहे आंबारी गरम मसाला, हा आहे आंबारी गोडा मसाला, हा आहे कांदा लसूण मसाला चटपट,
कांदा लसूण मसाला.
कोणता आठवत कोणता
स्पेशल चटपट. आणि इकडे आहे संडे मसाला, इकडे आहे धना पावडर, इकडे मसूरची डाळ शिजवून घेतली आहे, इकडे आमसूल भिजवून घेतलंय.
तुरीची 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 मसूरची.
तुरीचे तुरीचे आहे मसूरचे मसूरचे
मसूरची.
मसूरची आहे, तुरीची नव्हती का?
हं. हं, हं.
अरे, तुरीची डाळ आहे ते.
याच्यामध्ये काय आहे? मिरची पावडर.
हं.
तर इकडे आहे
टाका ना कमी करायला.
हं.
मिरची पावडर.
याच्यातूनच बरणीत भरायची तर लय चिकाट आहे का गं?
बाकी बरणे आणले हा.
चिकाट आहे लय, मग नको बाई.
हं.
बेडग्या मिरची टाकायला पाहिजे होती त्याच्यात, पण तिने टाकलेच नाही.
हां, जात नाही तर
कोणत्या मिरच्या?
बेडक्या.
लय चिकाट असलं तर चिकाट होईल.
इकडे आहे आमच्या आरू. आरू का चाललीस? लाजली का काय?
त्याच्यात कांदा घातलेला आहे का तो?
हं.
लाजली लाजली.
हं. ये.
तर बघू शकता, इकडे घेतली आहे आमटीसाठी भोली मोठी अशी चूल बनवून. आरू पडशील खाली बाई. पेटली काय? इकडे घेतले आहेत दोन तेलाच्या बाटल्या. तर चला आता आपण खोलूया.
हेच नाही खोलता येत मला.
थांब मी खोलते. हा,
देवीचं मला काल ध्यान नाही.
तर सगळी तयारी अशी काही झाली आहे. तर इकडे टोप ठेवला आहे आणि इकडे मसाले वगैरे आणले आहेत. इकडे आहे पाणी तापायचा टोप.
जरा असं सावकाश दाखवायचं.
तर बघू शकता, इकडे चालली आहे तयारी. टोप ठेवला आहे असा काय आणि तेल टाकलं आहे तापायला आता सध्या. आणि इकडे सगळे मसाले आणले आहेत आणि इकडं लसूण खोबरं वगैरे सगळं काही घेऊन आले आहे मी बाहेर.
हे धर, ही फोड.
ती एक किलोची बाटली असेल ना, मग मस्त आहे ना तेवढी.
हा. मसाला टाकली होती त्यात मग.
हां, लय तेल नको लगेच टाकता. इकडून तुझं वाटलं का?
शेंगदाण्याचं राहिलं की.
मग तुटून आलं पण निघलं नाही.
तीच होतोय मग माझ्याकडून.
लागेल ग.
अजून लागेल.
काय आहे पण ते?
अरे हेल करणे घालायच्यात बाब्या.
आमटी भाकरी करायची, आमटी भाकरी. गावाकडे हेलकरणीचा कार्यक्रम असतोय, तुला माहिती आहे का? माहिती म्हणताय माझ्याकडे करते.
ऊन पडू द्यायचं.
टाकली आहे जिरी तडकायला. आता मोरीला टाकणार आहे नाचायला.
जी मोरीच टाकली तडकायला.
मोरीच टाकली काय?
जिरी नाही वा- जिरी मागून टाक.
ठेवू का?
जिरी नाचती,
हा
अगोदर मोरी टाकी द्या, मग
जिरी नाचती, मोरी नाही नाचत. मोरी तर टाकली आता मोरीला टाइम लागतो ना हे करा.
मोरी फुगून येते.
हा हम्म, जिरी लागली नाचायला, खरंच लागली. आता टाकला आहे सर्व काही मसाला.
आता लई जाळ झालं झालं.
आका बघ सावध राय.
काय भाऊ घे ते खोबऱ्याचं घे टाक.
टाक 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 टाक, जळून नका देऊ.
बघ एवढं तेल लई झालंय म्हणजे अजून टाकू एवढ्या टोकाला एक किलो तेल सुद्धा ते झालं. ते बारीक एवढा मोठं नाही.
काय टाकलं आता? खोबरं लसूण
खोबरं घे टाकू.
काय टाकू?
तेवढे टाकू टाकू द्या.
काळे शेंगदाणा
हा डाळ शेंगदाणा शेंगदाणा मागून टाक.
शेंगदाण्यानंतर. आता म्हैसूरची डाळ,
तुरीची डाळ लागते का?
तुरीची टाकतात पण म्हैसूरची ॲडजस्ट केली आहे.
मसूरच्या डाळीची तरी वेगळी लागत चवला.
लय गरम आहे बाई.
हा ना,
तुरीची डाळ लागत. थोडं पीठ टाकते का डाळीचं याच्यात?
ह्याच्यातच
टाक
आण
थोडं टाक. आमचं लय अंधारी, आमचं लय याच्यात टाकायचं. खोबऱ्याचा लय जाळ केला तो लय शिजावून. आणि लसूण एवढा नाही घाली जाळ चाल का.
जास्त गाळ कायचा केला खोबऱ्याचा?
लसूण लय वापरायचा नाही ह्या मसाल्यात.
हा काय
ते टाकू आमसूल का हे?
हे काय ग ते ते कसं झाले फुगात?
आमसूल तशी
दुसरं घे मग.
त्याची सातले टारकाले असतील.
डाळीचं पीठ दे टाकून.
इकडे
किती टाक?
हा टाक टाक, नंतर काढून टाकता होत पण टाक.
गोळ्या नाही व्हायच्या ना?
पहिल्यांदा टाकला आहे आमसूल, आता टाकला आहे चणा डाळीचं पीठ,
नाही नाही टाक. हा बस परत नंतर झाली का आपण नंतर टाकू.
आता टाकला आहे शेंगदाण्याचा कूट.
आता काय पाणी
आपल्याला नुसता मोबाईल हातात.
इकडे या का
तू बोल म्हणते आईला घेते बोला इथं.
आई, कशामुळे आमटी केली सांगाल या?
काय काय
आई झाली का देवपूजा?
झाली ना आता, झाली देवपूजा आता.
ते म्हणलं काय ना तिला नासपूस करते तिचा म्हणलं त्यावर टिकणारच नाही.
कपडे बिपडे धुवायच्यात, कपडे भिजवायच्यात,
आपण आमटी का केली काय?
पोरे खेळात. आपल्या आमच्या आहे ना आज हेलकरणी आहेत.
हेल करणी.
हम्म.
नाही आपली
आपल्या आमच्या आज हेलकरणींची हम्म.
आणि काय वर पाणी
म्हटलं होतं तुला आण्याला घेऊन जाईल, पण आज बाबाला घेऊन.
सरब राहते.
बाबाच ते नाही ना होत, राशन कार्ड अपडेट नाही ना होत. ते करून आणते, मग आपण परत एखाद्या दिवशी जाऊ.
आता ओतली आहे एक बादली पाणी.
म्हणूनच तुला म्हटलं होतं पोर कवर झोपात आहे. बाबाला करबुल्याला न्यायचंय ग, ते नाही का
एवढंच नाही है ना?
नाही मस्त झाले.
घट्ट होईन पण दिले
नाही म्हणा पुन्हा पीठ काढून घालावं लागणार.
नाही व्हायची गती, गतीच नाही व्हायची.
घट नाही व्हायची.
ते रेशनिंग कार्डाला आधार लिंक करावं लागत ना, ते होतच नाही बाबाचं, ठसच नाही वाटत.
बस
आळणी आळणी द्या आईला एक गोट.
एक गोट द्या मला, एक गोट घेऊ द्या. मोठे टाक मोठे.
आता टाकायचं आहे नमक.
सरी कुठं ठेवली गं
मी नेऊन ठेवली. कुठलं काय?
बस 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 बस. कमी झालं तर टाकते आता चांगली. मग मी ते राहू दे बाकी नंतर टाक.
ती
तर बघू शकता आमटी प्रॉपर शिजून झाली आहे. आता मस्त अशी उकळी आली आहे आणि आता आमटीचा रिव्ह्यू आई देणार
का आमच्या आई
उकळी दाखव ना त्यांना.
आहे कशी झाली आहे.
ए पुरी उकळी दाखव, थांब
हा
मस्त झाली, मस्त.
गडबड नको.
एक नंबर वास सुगंध सुटला आहे, मस्त सुगंध येत आहे.
तुम्हाला येतो का म्हणा?
<laughs> तुम्हाला येत आहे का ते पण सांगा.
बघ आली का?
एक नंबर.
आले ना.
हा आई कशी झाली?
छान झाली,
किती नंबर, किती मार्क्स येणार?
एक नंबर.
ती ऍक्शन करायला सांगते बघ.
हा असं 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 असं
अगं असं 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 <laughs> चांगली झाली ना?
आणि आजच्या
छान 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 हो
वासले भारी होती आई, खरं चांगली झाली.
छान झाली.
तर चला आता करायच्या आहेत भाकरी बाजरीच्या. तर बघा इकडे अशी चूल मांडली आहे भाकरी करायला. आणि बाबा आमटी कशी झाली? जोरात जोरात कशी असती, पळती का?
असं करायचं, असं असं.
बाबा करे.
बाबा तुला येते का असं करता? ते असं कर, अशी बोट कर.
असं असं करायचं.
इकडच्या हाताने कर ना, जेवणाला हाताने नको करू.
हे असं असं.
हा.
अशी झाली काय? आवडली का? देऊ का?
हा. बागलं नाही का? पोटच एवढं मोठं.
तू काय खाते का?
गुळाचा काला.
कोणी करून दिला?
तुला नाही जमत काय आमटी? काला कोणी करून दिला?
अजून
आमटी नाही जमत काही?
चिमटू चिमटू दिला मिस्त्रीच्या हाताने.
तरी मला एवढी चवी चवीने कसं काय खाती?
आहे आहे, काही नको बोलू, तुला व्हिडिओ टाकते.
चवी चवीने खाती, चवी चवीने.
आजी का?